नमस्कार मंडळी तुम्हाला माहीत आहे का की पंच्याहत्तर वर्षानंतर होणारे नव्याण्णव टक्के मृत्यू केवळ काही मोजक्या कारणांमुळेच होतात बऱ्याच लोकांना वाटतं की एवढं वय झालं की मरण येणारच हे अगदी नैसर्गिक आहे पण सत्य हे आहे की बहुतांश मृत्यू टाळता येण्याजोगेसुद्धा असू शकतात अशा धोक्यामुळे जे की वेळेत लक्षात घेतले जात नाहीत आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो त्यावेळी आरोग्य आधी ढासळलेलं असतं आणि काही पर्याय उरलेलेच नसतात पण जर तुम्ही हे धोके आत्ताच ओळखले तर स्वतःचं संरक्षण करणं आणि तुमचं आयुष्य अधिक काळ अधिक चांगल्या पद्धतीने जगणं शक्य होऊ शकतं जसं कधी कल्पनाही केली नसेल या व्हिडिओमध्ये आपण पंच्याहत्तर वर्षानंतर मृत्यूचं मुख्य कारण ठरणाऱ्या पाच गोष्टींबद्दल जाणून घेत आहोत ज्या जवळपास सगळ्या मृत्यूंना जबाबदार आहेत यातील काही कारण तुम्हाला साधी वाटतील पण काहींना नक्कीच आश्चर्य वाटेल एक मात्र नक्की ही कारण ओळखणं म्हणजे ती टाळण्याचं पहिलं आणि महत्वाचं पाऊल आहे ही फक्त आकटेवाळी नाही ही खरी माणसं आहेत कुटुंबाचं दुःख आहे आणि काही अशा निवडी आहेत ज्या तुमचं आयुष्य टिकवू शकतात किंवा ते खूपच लवकर संपवू शकतात त्यामुळे शेवटपर्यंत बघा कारण की आ, ही पाच कारणं टाळता येणारी आहेत अनेक लोकांनी छोट्या छोट्या सवयी बदलून या धोक्यांपासून स्वतःला दूर ठेवलं आहे आणि आपलं स्वावलंबन टिकून ठेवलं आहे आणि आपलं आयुष्य अनेक वर्षांनी वाढवलं सुद्धा आहे तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावर ठरणार आहे की पुढील वर्षामध्ये तुम्ही ते किती सक्रिय सक्षम आणि स्वावलंबी राहू शकता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पहिलं कारण आहे ते म्हणजे हृदयविकार पंच्याहत्तर वर्षानंतर मृत्यूचं सर्वात मोठं कारण अजूनही हृदयविकारच आहे आणि तरीही बऱ्याच लोकांना हे कळतच नाही की आपल्याला यावर किती नियंत्रण ठेवता येतं हृदय हा एक स्नायू आहे इतर स्नायूंप्रमाणे त्याची नीट काळजी घेतली व्यायाम केला योग्य खाणं पाळलं तर ते बळकट राहतं पण दुर्लक्ष केलं हालचाल थांबली चुकीचं खाणं सुरू झालं तर ते हळूहळू दुर्बल होत जातं प्रश्न असा आहे की हृदय कमजोर होण्याचे संकेत अनेकदा आपल्याला जाणवतच नाहीत आणि जेव्हा काहीतरी लक्षात येतं तेव्हा बरंच काही घडून गेलेलं असतं खूप लोकांना वाटतं की हळूहळू थकवा जाणवणं थोडं चाललं की दम लागणं किंवा ऊर्जा कमी वाटणं हे सगळं वयाचं लक्षण आहे पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं हृदय कमकुवत होत असल्याचे संकेत असू शकतात आणि ही बाब दुर्लक्षित करणं खूप मोठा धोका सुद्धा ठरू शकतो हृदयविकाराचं एक मोठं कारण म्हणजे उच्च रक्तदाब हा दाब अनेक वर्ष तुमच्या रक्तवाहिन्यांवर सतत ताण देत असतो त्यामुळे हृदया हृदयावरती जास्त ओझं येतं आणि अडचणही की याची कोणतीही स्पष्ट लक्षणं नसतात ना वेदना ना थेट त्रास त्यामुळे लोक काहीच न झाल्यासारखं वागतात आणि मग अचानक हृदयविकाराचा झटका येतो स्ट्रोक येतो आणि माणूस थेट हॉस्पिटलमध्ये दुसरं मोठं कारण म्हणजे खाण्याच्या सवयी वर्षानुवर्षे फास्ट फूड जास्त मीठ आणि वाईट चरबी असलेलं खाणं केल्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हळूहळू बंद होत जातात रक्तप्रवाह अडथळेला राहतो आणि इथे फक्त वाईट खाणं टाळलं टाळणं पुरेसं नाही चांगलं पोषणमूल्य असलेलं खाणं खूप गरजेचं आहे कारण हृदय मजबूत राहण्यासाठी त्याला योग्य इंधन लागतं आणि जर तेच मिळत नसेल तर नुकसान लवकर सुरू होतं आणखी एक कारण हालचालींचा अभाव हृदय ही अशी गोष्ट नाही की बसून राहिली तरी चालेल तुम्ही जर सतत एकाच जागी बसून राहिलात तर तुमचा रक्तप्रवाह मंदावतो स्नायू दुर्बल होतात आणि हृदयावरती सुद्धा ताण येतो मॅरेथॉन धावण्याची गरज नाही पण थोडं रोज थोडं चालणं स्ट्रेचिंग करणं किंवा अगदी खुर्चीत बसून केले जाणारे हलके व्यायाम सुद्धा हृदयाला बळकटी देत असतात आणि हृदयविकाराचा धोका खूपच कमी करत असतात सर्वात मोठी चूक म्हणजे लोक हृदयविकाराला नशीब समजतात माझ्या काकांना झाला होता त्यामुळे मला पण थोणारच असं गृहित धरलं जातं किंवा मग वय वाढलं की आलंच असं वाटतं पण सत्य काय आहे तुमचे रोजचे छोटे छोटे निर्णय खाणं चालणं तणावाचं व्यवस्थापन हेच ठरवतात की तुमचं हृदय मजबूत राहील किंवा मग नाही जर या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती अशी तुमचं हृदय निरोगी राहणार की नाही हे तुमच्या हातामध्ये आहे तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावर ठरू शकतं की पुढील कित्येक वर्ष तुमचं हृदय मजबूत राहील किंवा मग नाही यासाठी सुरुवात करायची असेल तर योग्य वेळ म्हणजे आताच आहे दुसरं कारण पडणं किंवा मग दुखापती पंच्याहत्तर नंतरचं वय गाठल्यावर सर्वात मोठा धोका कोणता तर तो आजार नाही तर पडणं हे काही सेकंदातच घडतं एक चुकीचं पाऊल एक हलकीशी चक्कर किंवा मग घरात ओलसर झालेला फ्लोर आणि एका क्षणात आयुष्य बदलून जातं कधी कधी कमरेला मार लागतो कधी डोक्याला तर कधी किरकोळ वाटणारी खरचटलेली जागा सुद्धा गंभीर रूप धारण करत असते आणि खरी अडचण ही असते की बऱ्याच लोकांना स्वतः किती नाजूक अवस्थेत आहेत हे समजतच नाही तोपर्यंत की काहीतरी घडून गेलेलं असतं एक धक्कादायक गोष्ट म्हणजे वयोवृद्धांमध्ये पडणं हे जखमांमुळे होणाऱ्या मृत्यूचं सर्वात मोठं कारण आहे दरवर्षी लाखो लोक अशा कारणांमुळे तातडीनं रुग्णालयामध्ये भरती होतात आणि बऱ्याच जणांसाठी एकदाच पडणं म्हणजे त्यांच्या तब्येतीची घसरणीची सुरुवात असते आणि त्यातून बरेचसे लोक पुन्हा कधीच पूर्वीसारखे उभे राहत नाही कमरेला मार बसला की महिनो महिने अंतरुणावर राहावं लागतं स्वावलंबन हरवतं आणि त्यातून संसर्ग आणि इतर गुंतागुंती वाढू लागतात हे सगळं माहिती असून सुद्धा बहुतेक लोक पडल्यानंतर याला गांभीर्यानं घेतात तोपर्यंत दुर्लक्षच करत राहतात जसं जसं वय वाढतं तसं तसं आपलं संतुलन स्नायूंची ताकद आणि पटकन प्रतिसाद देण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते पण ही घसरण इतकी हळू होते की त्याचं लक्षातही येत नाही तुम्हाला वाटतं मी तर घरात सहज फिरतो रोजच्या सवयी चालू आहेत पण एखाद्या दिवशी काही उचलताना थोडंसं वागता आणि अचानक तोल जातो मग गुरुत्वाकर्षण आपलं काम करतं शरीर पुन्हा पूर्वीसारखं लगेच सावरू शकत नाही आणि जे पूर्वी किरकोळ वाटायचं ते आता मोठी दुखापत ठरू शकतं ह्या सगळ्यात अजून एक गंभीर गोष्ट म्हणजे पडल्यानंतर मनात निर्माण होणारी भीती अनेक ज्येष्ठ नागरिक एकदा का पडल्यानंतर किंवा अगदी थोडक्यात वाचल्यानंतर चालणंच बंद करतात जिने चढणं टाळतात घराबाहेर पडणं कमी करतात आणि जितकं कमी चालतात तितके स्नायू अजून दुर्बळ होतात आणि जेवढे स्नायू दुर्बळ तेवढा पडण्याचा धोका जास्त हे एक वाईट चक्र आहे आणि ते फार लवकर आपलं स्वावलंबन करत असतं पण दिलासादायक गोष्ट अशी आहे की पडणं अपरिहार्य नाही उलट काही साध्या आणि सोप्या उपायांनी हा धोका खूप कमी करता येतो तुमचे पाय कमरेचे स्नायू मजबूत करणं संतुलन सुधारण्यासाठी हलका सराव करणं आणि घरामध्ये काही गोष्टी बदलणं जसं की चांगलं प्रकाश योजन ठेवणं न सटकणारे गालीचे वापरणं मजबूत रेलिंग लावणं या सगळ्यामुळे तुमचं आयुष्य सुरक्षित आणि अधिक सक्रिय राहू शकतं अजून एक मुद्दा लक्षात ठेवावा लागेल तो म्हणजे काही औषधांचे दुष्परिणाम काही वेळा दिली जाणारी औषधं चक्कर आणू शकतात झोप येऊ शकते किंवा मग रक्तदाबामध्ये अचानक बदल होऊ शकतो यामुळे पडण्याचा धोकासुद्धा वाढतो जर तुम्हाला कधी झपाट्यानं उठताना चक्कर आली असेल तर ते तुमच्या शरीराचं सांगणं असतं की काहीतरी सुधारणा करायची गरज आहे डॉक्टरांशी औषधांबद्दल मोकळेपणानं बोला ती तुमच्या संतुलनावर परिणाम करताय का हे बघा हे लक्षात घेतलं तर तुमचं वाचू शकतो पडणं म्हणजे फक्त अडखळणं नाही ती तुमचं शरीर मजबूत स्थिर आणि सावध ठेवण्याची बाब आहे कारण पंच्याहत्तर नंतरचा एक अपघात सुद्धा सगळं आयुष्य बदलून टाकू शकतो पण जर आजच योग्य काळजी घेतली तर पुढचं आयुष्य अधिक सुरक्षित स्वावलंबी आणि आनंददायक होऊ शकतं जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही, ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा त्याचबरोबर अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे चला तर आता पुढे जाऊया तिसरं कारण म्हणजे श्वास घेण्यास संबंधित काही आजार किंवा श्वसनाच्या आजार श्वास घेणं ही एक अशी गोष्ट आहे की आपण ती रोज करतो पण तिचं महत्त्व आपल्याला तेव्हा कळतं जेव्हा श्वास घेणं कठीण होऊ लागतं वय वाढत वाढत गेलं की खूप पूर्वीसारखी कार्यक्षम राहत नाहीत आणि सुरुवातीला साधी वाटणारी लक्षणं जसं की खोकला दम लागणं किंवा मग छातीत जड वाटणं हळूहळू मोठ्या आजारांचं रूप धारण करू शकतात पंच्याहत्तर वर्षानंतर श्वसनाचे विकार हे मृत्यूचं एक प्रमुख कारण बनतं कारण ते थांबवता येत नाहीत असं नाही तर लोक वेळेत त्यांच्याकडे लक्ष देत नाही त्यात सगळ्यात मोठा धोका म्हणजे डी ज्याला दीर्घकाळ चालणारा फुफ्फुसाचा आजार म्हटलं जातं यामध्ये इम्फायसेमा आणि हे दोन्ही आजार येतात या आजारांमध्ये फुफ्फुसांचे मार्ग सुजतात आणि श्वास घेणं अधिक कठीण होत जातं अनेक वृद्ध लोक वारंवार खोकतात तिथे आवाज येतो किंवा मग थोडंसं चाललं तरी दम लागतो तरी ते म्हणतात वय झालं म्हणून होतं पण ही लक्षणं तुमच्या फुफ्फुसांची मदतीसाठीची हाक असते दुर्लक्ष करायचं नसतं एक अत्यंत धोकादायक आजार म्हणजे निमोनिया तो सुरुवातीला सर्दी सारखा वाटतो छातीत जडपणा जाणवतो ताप येतो पण वृद्ध व्यक्तींसाठी निमोनिया फार म्हणजे फार गंभीर असतो कारण वयानुसार शरीराची रोगांशी लढण्याची ताकद कमी होते पंच्याहत्तर नंतर अनेक लोकांना यामुळे रुग्णालयात दाखल व्हावं लागतं आणि बरेच जण तर पुन्हा सावरतच नाहीत याशिवाय अजून एक मोठा धोका म्हणजे खराब हवेचा परिणाम वर्षानुवर्ष धूळ धूर आणि प्रदूषण यांचा संपर्क फुफ्फुसांवरती हळूहळू वाईट परिणाम करत राहतो अगदी घराच्या आत सुद्धा बुरशी प्राण्यांच्या केसांचे कण किंवा मग गंधक वगैरे रसायन जे आहेत या सगळ्यामुळे श्वास घेणं अधिक कठीण होतं जर आधीपासूनच अस्थमा किंवा मग सीओपीडी असेल तर ही स्थिती आणखी बिघडते पण काही साधे उपाय खूप उपयोगी ठरतात घरातली हवा स्वच्छ ठेवणं हवेचे स्वच्छ करणारे उपकरण किंवा मग एअर प्युरिफायर वापरणं आणि धुराचा किंवा मग धुळीचा संपर्क टाळणं हे सगळं फुप्फुस सुरक्षित ठेवायला मदत करतं श्वसनासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे हालचाल अनेकांना हे माहीतच नसतं की फुप्फुसांसाठीही व्यायाम गरजेचा असतो जेव्हा तुम्ही चालता हालता किंवा थोडं स्ट्रेचिंग करता तेव्हा फुफ्फुस पूर्णपणे फुकतात म्युकस बाहेर टाकतात आणि अधिक कार्यक्षम राहतात पण जर तुम्ही दिवसभर बसूनच राहिलात तर फुप्फुसं कमी काम करतात आणि त्यामुळे संसर्गाचं प्रमाणसुद्धा वाढतं लस घेतली जाणं हे अजून एक महत्त्वाचं पाऊल आहे न्युमोनिया फ्लू आणि इतर संसर्गांपासून संरक्षण करणाऱ्या लसी या तुमचं आयुष्य वाचवू शकतात पण अनेक वृद्ध लोक या लसींचं महत्त्व लक्षात घेत नाही ही, ही फक्त सर्दी टाळण्यासाठी नाही तर गंभीर त्रास टाळण्यासाठी आहे जे तुम्हाला थेट रुग्णालयामध्ये नेऊ शकतात एक छोटी सवय जसं की वेळच्या वेळी लस घेणं ही सौम्य आजार आणि गंभीर संकट यामधला खूप मोठा फरक ठरू शकते श्वास घेणं ही अशी गोष्ट आहे की ती त्रासदायक वाटू नये पण पंच्याहत्तर नंतर अनेक लोकांना त्रास होतो कारण त्यांनी वेळेवर पावलं उचललेली नसतात तुमची फुफ्फुसं तुमच्यासोबत प्रत्येक क्षण असतात तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी त्यामुळे त्यांची काळजी घेणं त्यांना बळकट ठेवणं आणि आजारांपासून त्यांचं रक्षण करणं हे तुमच्या आरोग्यासाठी आणि स्वावलंबनासाठी अत्यंत गरजेचं आहे चौथं कारण म्हणजे स्ट्रोक स्ट्रोक अचानक होतो कोणतीही पूर्वसूचना नसते नाही आणि एका क्षणात सगळं आयुष्य बदलून जातं पंच्याहत्तर नंतर मृत्यूचं हेही एक मोठं कारण ठरतं पण आजही अनेक लोकांना हे लक्षातच येत नाही की स्ट्रोक येण्याआधी बरेच इशारे मिळतात आणि बऱ्याच धोक्यांवरती त्यात त्यांचंच नियंत्रण असतं खरी अडचण ही की स्ट्रोक नेहमी दुसरी संधी देत नाही एकदा का स्ट्रोक झाला की बहुतेक वेळा मेंदूचं नुकसान कायमचं होतं पण एक गोष्ट जे फार कमी लोकांना माहीत असते ती म्हणजे जवळपास ऐंशी टक्के स्ट्रोक्स टाळता येऊ शकतात म्हणजेच तुम्ही आज जे निर्णय घ्याल ते ठरवतील की पुढे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल की संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांवरती अवलंबून राहाल स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा मेंदूपर्यंत जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो किंवा एखाद्या रक्तवाहिनीमध्ये फाट पडतो असं झालं की काही मिनटातच मेंदूतील पेशी मरायला लागतात मेंदूला जितका वेळ ऑक्सिजन मिळत नाही तितकं नुकसान गंभीर होत जातं काही स्ट्रोक्स सौम्य असतात थोडा गोंधळ थोडासा अशक्तपणा वाटतो आणि तो, तो निघून जातो पण काही स्ट्रोक्स इतके गंभीर असतात की माणूस अर्धवट अपंग होतो बोलू शकत नाही किंवा मग पूर्णपणे दुसऱ्यांवरती अवलंबून होतो आणि बऱ्याच वेळा स्ट्रोक थेट जीवावरती भेटतो स्ट्रोकचा सर्वात मोठा धोका म्हणजे उच्च रक्तदाब वर्षानुवर्ष रक्तवाहिन्यांवरती होणारा ताण त्या कमजोर करता करतो ज्यामुळे त्या सहज फाटू शकतात किंवा मग अडथळले जाऊ शकतात आणि हृदयविकाराप्रमाणेच उच्च रक्तदाबाची लक्षणं बाहेरून दिसत नाही म्हणूनच अनेक लोकांना हे माहीतच नसतं की धोक्यात आहेत तोपर्यंत की अचानक स्ट्रोक होतं दुसरं कारण आहे हृदयाच्या ठोकांवरती मध्ये अनियमितता विशेषतः ॲट्रियल फिब्रिलेशन अनेक ज्येष्ठ नागरिकांना हृदयाचे ठोके नियमित नसतात पण त्यांना त्याची कल्पनाच नसते अशा वेळेस हृदयात रक्त साचू लागतं आणि त्यातून थेंब तयार होतात हे थेंब जर मेंदूपर्यंत पोहोचले तर एका क्षणामध्ये स्ट्रोक घडतो पण एक चांगली गोष्ट म्हणजे एक साधी वैद्यकीय तपासणी करून हे धोके अगदी सुरुवातीला शोधता येतात आणि वेळेत उपचार घेतले जातात तर स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येतो यानंतर महत्वाचा मु मुद्दा म्हणजे आपला आहार आणि जीवनशैली जर तुम्ही सातत्याने प्रक्रियायुक्त अन्न म्हणजेच प्रोसेस फूड जास्त मीठ आणि वाईट चरबी खाल्ली तर स्ट्रोकचा धोका वाढतो आणि जर शरीराची हालचाल कमी झाली तर रक्त घट्ट होऊ लागतं आणि रक्तप्रवाह कमी होतो यामुळे सुद्धा धोका वाढतो याला टाळायचं असेल तर उत्तम पर्याय म्हणजे सक्रिय राहा पोषण मूल्यांनी भरलेला आहार घ्या आणि रक्तदाब योग्य पातळीवरती ठेवा काही छोटे बदल जसं की हिरव्या पालेभाज्या खाणं मीठ कमी करणं आणि भरपूर पाणी पिणं हे सुद्धा मोठा फरक घडवून आणू शकता अजून एक गोष्ट जी अनेक वेळा दुर्लक्षित केली जाते ती म्हणजे स्ट्रोक हे काही सेकंद टिकतात अचानक दृष्टी दुसर होणं गोंधळ उडणं किंवा मग शरीराचा एखादा भाग सुन्न होणं आणि नंतर ते ठीक होणं पण या दुर्ग या घटनांकडे दुर्लक्ष करू नका अशा वेळेस लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या यामुळे पुढे होणारा मोठा स्ट्रोक टाळता येऊ शकतो आणि त्याचे विनाशकारी परिणाम सुद्धा टाळता येतात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा स्ट्रोकचा धोका कमी करण्याची संपूर्ण ताकद तुमच्याच हातात आहे नियमित रक्तदाब तपासा हृदयासाठी उपयुक्त आहार घ्या शरीर हलत ठेवा आणि सुरुवातीची लक्षणं ओळखा ही सगळी पावलं तुम्हाला स्वावलंबी ठेवू शकतात आणि स्ट्रोकमुळे आयुष्यावरती येणाऱ्या मोठ्या धक्क्यांपासून वाचवू शकतात जितकं लवकर कृती कराल तितकी तुमची स्वतःला सुरक्षित ठेवण्याची शक्यता वाढेल जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा पाच कारण म्हणजे मेंदूची हळूहळू होत जाणारी कार्यक्षमता कमी होणं आणि त्याच्याशी संबंधित अडचणी म्हातारपणातील सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे हळूहळू स्मरण शक्ती विचारशक्ती आणि स्वावलंबन कमी होणं मेंदूचं कार्य अचानक बिघडत नाही ती एक संत प्रक्रिया असते अगदी लहान वाटणारे बदल जसं की नाव विसरणं गोंधळ उडणं किंवा महत्त्वाच्या गोष्टी हरवणं हे सुरुवातीला फारसं गंभीर वाटत नाही पण वर्षागणिक हे लक्षणं अगदी अधिक त्रि तीव्र होत जातात हळूहळू घराचं व्यवस्थापन चेहऱ्यांची ओळख आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ लागते आणि ही गोष्ट फक्त थोडीशी विसरभोळेपणाचं लक्ष नाही तर ती आयुष्यभरासाठी खूप गंभीर समस्या ठरू शकते डिमेन्शिया आणि अल्झायमर यांसारख्या आजारांचा धोका खूप मोठा असतो ही समस्या फक्त मेंदूपर्यंतच मर्यादित नसते ती हळूहळू संपूर्ण शरीरावरती परिणाम करू लागते कारण जसजसा मेंदू कमकुवत होतो तसतसं स्वतःची काळजी घेणं वेळेवर गोष्टी करणं आणि आजार ओळखणंसुद्धा कठीण होऊ लागतं अगदी साध्या साध्या गोष्टी जसं की वेळेवर औषध न घेणं अन्न नीट खाणं किंवा मग शरीरामध्ये काही त्रास सुरू होतोय का होतो, हे ओळखणं हे सुद्धा दररोजचं आव्हान होऊ लागतं डिमेन्शिया त्र नेत्रस्त अनेक वृद्ध मंडळी पाणी प्यायचं विसरतात त्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता सुद्धा होऊ शकते काही जण खूपच कमी खातात तर काही वेळोवेळी जास्त खाऊ लागतात यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही किंवा मग वजन वाढतं आणि त्यातून दुसरे गंभीर आजार वाढतात पण सगळ्यात मोठा धोका म्हणजे अपघात गॅस बंद करायचं विसरणं रात्री दरवाजा उघडाच राहणं किंवा बाहेर कुठेतरी भटकायला जाणं अशा गोष्टी मेंदूच्या कार्यक्षमतेत घट झाल्यावर धोकादायक ठरतात अशा अवस्थेमुळे अनेक वृद्ध त्यांचं स्वावलंबन गमावतात मग ते एकटे राहू शकत नाही आणि जर त्यांची नीट काळजी घेतली गेली नाही तर त्यांचं आरोग्य आणखी झपाट्याने ढासळू लागतं या सगळ्यातली सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही की त्यांच्या मेंदूचं कार्य थोडं थोडं खालावत चाललं आहे नाव विसरणं संभाषण अर्धवट सोडणं वस्तू कुठे ठेवली हे विसरणं ही लक्षणं सुरुवातीला वय वाढतंय म्हणून दुर्लक्षित केली जातात पण हीच मेंदू देत असलेली लक्ष द्या अशी चेतावणी असते जितक्या लवकर आपण ही लक्षणं ओळखतो आणि पावलं उचलतो तितकाच धोका कमी होतो आणि त्याचबरोबर पुढील अनेक वर्ष आपलं मन ताजं स्पष्ट आणि सक्रिय राहू शकतं माहिती जर आवडली असेल तर माहितीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद